रेसिपीज या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे खूप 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 मनापासून स्वागत. आज श्रावण महिन्यातला पहिला उपवास श्रावणी सोमवार, त्यासाठी आपण साहित्य घेतलं आहे बघा. हे आहेत साबुदाणा बटाट्याचे सांडगे, साबुदाणा पापडी, वेपर्स हे आपण असं तळलं आहे. त्यानंतर किस, बटाट्याचा किस आहे, त्याचा आपण चिवडा बनवला आहे, असं तळून घेतलं आहे बघा. त्याच्यावरून आपण लाल तिखट आणि थोडंसं चवीसाठी मीठ टाकणार आहोत. खूप छान लागतो चिवडा. जो आपण बाहेरनं विकत घेतो त्याच्यापेक्षा घरनं केलेला कितीही चांगला. अशा प्रकारे सगळं सर्व साहित्य एकत्र करायचं. श्रावण म्हणजे श्रावण लहरी. श्रावण महिन्यामध्ये खूप उपवास असतात. या महिन्याला खूप महत्त्व आहे. या महिन्यामध्ये पहिला श्रावणी सोमवार आला आहे, त्यानिमित्त आज श्रावणी सोमवाराच्या उपवासाची रेसिपी दाखवत आहे. अशा प्रकारे आपण बटाट्याचा किसचा चिवडा तयार केला आहे. श्रावणी महिन्यातले सोमवार हा उपवास पकडला म्हणजे तुम्ही वर्षभरातले सोमवार धरल्यासारखे होतात. बघा किती सुंदर झाला आहे. चवीला तर अगदी अप्रतिम लागतो बघा. अशा प्रकारे करून बघा. त्यानंतर आपण शेंगदाणे धुवून घेतलोत, बटाटे धुवून घेतलेत बघा. आणि शेंगदाणे आणि बटाटे आपण बघा 2 बटाटे घेतलेत आणि शेंगदाणे हे आपण कुकरला लावणार आहोत आणि शिजवून घेणार आहोत 2 शिट्ट्यामध्ये. हे बघा अशा प्रकारे शेंगदाणे शिजलेत आणि बटाटे पण शिजवून झाले आहेत. आपण त्याची साल काढणार आहोत आणि बटाटा चिरून घेणार आहोत. बघा अशा प्रकारे चिरून घेतलेत. खिचडी जास्त प्रमाणात ज्याला आवडत नाही किंवा ज्याला त्रास होतो त्याच्यासाठी हा उत्तम असा पर्याय. सर्वप्रथम आपण कढईमध्ये तेल घेतलं आहे, त्यामध्ये थोडीशी मिरची चिरून टाकतो आहोत. हिरव्या मिरचीने खूप छान टेस्ट येते. जास्त नाही टाकायची, थोडीच टाकायची आणि ती आपण दाबून घ्यायची, म्हणजे जो तिखटपणा आहे तो भाजीला लागेल. अशी दाबायची बघा, म्हणजे भाजी खूप छान लागते. करून बघा अशा प्रकारे शेंगदाणा आणि बटाट्याची भाजी. व्यवस्थित मिरची आपली तेलामध्ये भाजून झाली आहे. आपण जे शेंगदाणे आणि बटाटे उकडून घेतले आहे ते पाण्यासकट टाकणार आहोत. बघा अशा प्रकारे करा, खूप सुंदर होते शेंगदाणा बटाट्याची उपवासाची भाजी.
त्यानंतर थोडंसं चवीप्रमाणे मीठ टाकायचे आणि ते पाणी आटेपर्यंत आपण शिजवून घ्यायचं आहे. अगोदर शिजलेच आहेत, पण त्यामध्ये ते पाणी मुरवायचं आहे, म्हणजे खूप छान चव लागते. अशा प्रकारे बघा आपण सर्व पाणी आटवून घेतले आणि त्यानंतर आपण थोडासा त्याच्यावरनं शेंगदाण्याचा कूट टाकणार आहोत. खूप सुंदर लागते भाजी, बटाटा शेंगदाण्याची उपवासाची भाजी खूप छान चव लागते. अशा प्रकारे तुम्ही करून बघा. ज्यांना साबुदाणा खाल्ल्यानंतर त्रास होतो त्यांच्यासाठी हा उत्तम पर्याय. जास्त प्रमाणात बटाटा पण नाही घातला जात, थोडासा बटाटा तुम्हाला आवडत नसेल तर थोडासा टाकायचा, मी थोडाच टाकला आहे. शेंगदाणे जास्त टाकले आहेत. चवीला अप्रतिम लागते ही भाजी, शेंगदाणा बटाट्याची उपवासाची भाजी. आपण साबुदाणा रात्रीच भिजवून घेतला होता बघा, बघा किती सुंदर भिजलाय, दबला की व्यवस्थित दबला जातोय. त्यानंतर आपण त्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकणार आहोत, जे की आपण जाडसर तयार करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण एक बटाटा त्याचं साल काढून चिरून घेतलाय. सर्वप्रथम आपण कढईमध्ये तेल टाकलंय, मिरच्या टाकतोय. त्यानंतर आपण मिरची थोडीशी हलवून झाली की त्यामध्ये आपण जो बटाटा आहे, एक कच्चा बटाटा घेतलाय, त्याचं साल काढले आणि तो आपण बारीक त्याच्या चकत्या करून त्यामध्ये टाकणार आहोत. बघा अशा प्रकारे तेलामध्ये पण बटाटा लवकर शिजतो. मंद गॅसवर व्यवस्थित हलवून घ्यायचा आहे, म्हणजे शिजतो, त्याला बटाट्याला जास्त वेळ शिजायला लागत नाही. थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं आहे, म्हणजे त्या बटाट्याच्या आतमध्ये ते शिरेल आणि त्याला चव लागेल. अशा प्रकारे हलवून घ्यायचं आहे आणि मंद गॅसवर थोडंसं 2 मिनटं परतून घ्यायचं आहे, म्हणजे बटाटा व्यवस्थित शिजून निघेल. बघा मंद गॅसवरच बघा किती सुंदर शिजला आहे बटाटा. त्यानंतर आपण जो साबुदाणा आणि शेंगदाण्याचा कूट मिक्स केला होता तो आपण त्यामध्ये टाकणार आहोत आणि व्यवस्थित हलवून घेणार आहोत. ज्यांना खिचडी जास्त प्रमाणात आवडत नाही त्यांनी थोड्या प्रमाणात, कारण ह्या उपवासाला वरवी चालत नाही, मग साबुदाणा किंवा बटाटा असंच पर्याय आहेत. तुम्ही फळे पण खाऊ शकता, शेंगदाण्याचे लाडू करू शकता, शेंगदाण्याची चिक्की करू शकता, राजगिऱ्याचे लाडू पण तुम्ही या उपवासाला खाऊ शकता. पण ह्या उपवासाला श्रावणी सोमवारच्या वरवी चालत नाही. तर चवीपुरतं आपण मीठ टाकलं आहे आणि व्यवस्थित मंद गॅसवर हलवून घेतो आहे. बघा किती सुट्टी झाली आहे, मोकळी सळसळीत अशी खिचडी, बटाटा खिचडी. माझ्या चॅनलला आपण अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि याप्रमाणे रेसिपी करून बघा कशी झाली ती मला रिप्लाय द्या. बघा किती सुंदर झाली मोकळी सळसळीत साबुदाणा बटाटा खिचडी. या खिचडी खायला हे बघा किती सुंदर झाली आहे. हे बघा ताट केलं आहे, त्यामध्ये आपण खिचडी, बटाटा शेंगदाण्याची भाजी, दही, बटाट्याचा किस, साबुदाणा पापडी, वेफर्स आणि साबुदाणा बटाट्याचे सांडगे आणि लाडू. मस्त मस्त फराळ करा. माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.